टि.बी.मुक्त भारत संकल्पनेतून बागलाण तालुक्यात आरोग्य विभागामार्फत विशेष मोहीम. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनं भारत टीबी मुक्त करण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी नाशिक जिल्ह्यात 100 दिवस रुग्ण तपासणी मोहीम विशेष कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं बागलाण तालुक्यात नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर रवींद्र चौधरी, बागलाण तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांच्या मार्गदर्शनानं 7 डिसेंबर 2024 पासून 100 दिवस टीबी मुक्त कार्यक्रम राबवला जात आहे. त्या तालुक्यातील संशयित क्षयरुग्ण तसेच diabetes, smoker, alcoholic, contact, old age अशा 82,970 लोकांची तपासणी करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलंय. या मोहिमेत आजपर्यंत 61,963 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. त्यात 54 रुग्णांना उपचाराखाली आणून उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. सर्व रुग्णांचं टूनेट मशीनद्वारे व मायक्रोस्कोपीद्वारे तसेच एक्सरे तपासणी करण्यात आली आहे. स्वराज्य बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्या सहकार्यानं प्राथमिक आरोग्य केंद्र विरगाव इथं 108 रुग्णांची तपासणी व प्राथमिक आरोग्य केंद्र अंबासन अंतर्गत नामपूर येथील 115 रुग्णांचं एक्सरे तपासणी करण्यात आली. प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव अंतर्गत लखमापूर इथं 136 रुग्णांची एक्सरेद्वारे तपासणी करण्यात आली आहे. आज अखेर बागलाण तालुक्यामध्ये कामकाज 73% झाले असून उर्वरित दिवसांमध्ये बाकी पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती बागलाण पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांनी दिली आहे. या कार्यक्रमात क्षयरोग तालुका पर्यवेक्षक पंकज गायकवाड, पंकज जाधव तसेच तालुका पर्यवेक्षक एन. के. देवरे, विस्तार अधिकारी किरण शेवाळे, तालुका सहाय्यक पर्यवेक्षक युवराज खरे, व्ही. भोपे, तालुका कुष्ठरोग पर्यवेक्षक राहुल पवार, श्रीमती आशा आहेर, हिवताप पर्यवेक्षक योगेश गुंजाळ, श्रीयश शेवाळे यांनी तालुक्यात पर्यवेक्षण केले. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.